विधानभवन परिसर बनला आखाडा. आमदार आव्हाड आणि पडळकर यांचे समर्थक आपसात भिडले. पडळकरांची पहिले ना नंतर दिलगिरी. विधानभवनातच आमदार सुरक्षित नाही, जितेंद्र आव्हाड. विधानसभेत एक वेगळेच चित्र पाहायला मिळाले. विधानसभेच्या लॉबीमध्ये आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये तुफान राडा झाला आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना तुफान मारहाण केली. सुरुवातीला या मारहाणीचा आतल्या बाजूचा व्हिडिओ हा समोर आला होता. मात्र आता या संपूर्ण घटनेचा एक नवा आणि संपूर्ण प्रकरणाला वेगळं वळण देणारा व्हिडिओ समोर आला आहे. सुरुवातीला मारहाणीचं वृत्त जेव्हा समोर आलं तेव्हा काही पत्रकारांनी गोपीचंद पडळकर यांना गाठलं आणि घडल्या प्रकाराबाबत विचारणा केली, पण त्यावेळी आपण तिथे नव्हतोच असं विधान पडळकरांनी केलं. मात्र आता नव्याने जो व्हिडिओ समोर आला आहे त्यात गोपीचंद पडळकर यांच्या समोरच नितीन देशमुख यांना मारहाण केल्याचं ठळकपणे समोर आलं आहे. विधानसभा परिसरातच हाणामारी झाल्याचं वृत्त समोर आल्याने या प्रकरणाचं गांभीर्य वाढलं. त्यानंतर आता या घटनेचे नवनवीन व्हिडिओ देखील समोर येत आहे. त्यातीलच एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये स्पष्टपणे दिसत आहे की जेव्हा नितीन देशमुख यांना पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण सुरू केली तेव्हा पडळकर हे तिथेच हजर होते. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख हे विधानसभा परिसरात प्रवेश करण्यासाठी विधिमंडळाच्या पायऱ्यांवरून आत जात होते. त्याचवेळी दुसऱ्या दिशेला पायऱ्यांवर भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे त्यांच्या कार्यकर्त्यांसह उभे होते. नितीन देशमुख हे पायऱ्यांवरून जात असताना गोपीचंद पडळकर यांच्याकडे रोखून पाहत पुढे जात होते. त्यामुळे पडळकर मात्र अचानक चिडले आणि त्यांनी नितीन देशमुख यांच्याकडे पाहत बोलण्यास सुरुवात केली. यावेळी पडळकरांच्या एका कार्यकर्त्याने त्याला हाताला खेचून थोडंसं मागे आणलं, पण पडळकरांचे इतर 3 ते 4 कार्यकर्ते जोरजोरात बोलत नितीन देशमुखांच्या दिशेने पुढे गेले. यावेळी नितीन देशमुख आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली, तर पुढच्याच क्षणी या कार्यकर्त्यांनी नितीन देशमुखांना तुफान मारहाणीला सुरुवात केली. विधानसभेत विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनात आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आहे आमचा? कुणीतरी मवाल्यासारखा येतो, आई बहिणींवरून शिव्या देतो, त्याला पार्लमेंटरी शब्द करून टाका.
सत्तेचा एवढा मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज, असा संताप जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी संवाद साधताना व्यक्त केला. तर गोपीचंद पडळकर यांनी या घटनेसंदर्भात दिलगिरी व्यक्त केली आहे.